मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि नाजूक विषय घेऊन आलो आहोत. गौरी पूजनाचा दिवस प्रत्येक स्त्रीसाठी आनंदाचा, सणाचा आणि मंगलमय क्षण असतो. पण या दिवशी अनेक शंका मनात निर्माण होतात. कोणीतरी विचारते, गौरी पूजनाच्या दिवशी केस धुवावेत का? कोणाला प्रश्न पडतो, मासिक पाळी आली असेल तर पूजा करता येते का? किंवा घरात अलीकडेच कुणाचे निधन झाले असेल तर गौरी बसवाव्यात का नाही? या प्रश्नांची उत्तरे पारंपरिक शास्त्र, समाजाची प्रथा आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जाणून घेणे खूप गरजेचे आहे. गौरी म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप, गौरी म्हणजे शुभ्रतेचे प्रतीक. त्यांचे आगमन म्हणजे घरात मंगलकार्य, समृद्धी आणि सुखाचे आगमन. पण त्याचवेळी शंका आणि गैरसमज आपल्या मनात आपोआप येतात. चला तर मग या सगळ्या मुद्द्यांचा सविस्तर उहापोह करू. केस धुण्याबाबत गौरी पूजनाच्या दिवशी सकाळी स्नान करणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट मानली जाते. शुद्ध मन आणि शुद्ध शरीराने पूजन केल्यास देवी प्रसन्न होते अशी श्रद्धा आहे. पण काही ठिकाणी असा प्रश्न विचारला जातो, त्या दिवशी नक्की केस धुवावेत का? याचे उत्तर साधे आहे. जर शरीर शुद्धतेसाठी तुम्हाला सोयीचे वाटत असेल तर केस धुवावेत. पण काही वेळा महिलांना आरोग्याच्या कारणास्तव केस धुणे शक्य नसते. अशावेळी फक्त स्नान करून, स्वच्छ वस्त्र धारण करून, डोक्यावर पवित्र जल शिंपडले तरी चालते. शुद्धता ही फक्त शरीरापुरती नसून मनातील भावना, भक्ती आणि निष्ठा ही खरी शुद्धता आहे. मासिक पाळी आली असल्यास हा प्रश्न अतिशय संवेदनशील आहे. पूर्वीच्या काळात स्त्रियांना मासिक पाळीदरम्यान विश्रांती द्यावी म्हणून धार्मिक विधींपासून दूर ठेवले जाई. आजही अनेक कुटुंबांमध्ये हा रिवाज पाळला जातो. पण लक्षात ठेवा, देवी गौरी ही स्वतः स्त्रीशक्ती आहे. ती कधीही आपल्या भक्तिनींवर रागावत नाही. जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल आणि पूजा करणे शक्य नसेल तर दुसऱ्या घरातील व्यक्तीने, नवऱ्याने किंवा मुलांनी पूजन करावे. तुम्ही फक्त दुरून मनोभावे देवीला नमन केले तरी चालते. म्हणजे देवीला तुमच्या श्रद्धेची जाणीव होते. काही ठिकाणी मात्र स्त्रिया पाळीच्या काळातही फक्त बसून मंत्र ऐकतात, प्रसाद ग्रहण करतात. यामध्ये काहीही दोष नाही, कारण देव आपली भावना पाहतो, शरीरस्थिती नाही. सुतक आणि विटाळाबाबत आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, सुतक किंवा विटाळ असल्यास काय करावे? भारतीय परंपरेनुसार एखाद्या जवळच्या नातेवाईकाचे निधन झाले की काही दिवस सुतक पाळले जाते. याचा अर्थ त्या काळात कोणतेही शुभकार्य टाळले जाते.
जर गौरी पूजनाच्या दिवशी घरात सुतक असेल तर गौरी बसवणे योग्य मानले जात नाही, कारण शुभाशुभ यांचा संगम टाळला जातो. पण जर दूरच्या नात्यात निधन झाले असेल आणि तुम्ही थेट जबाबदार नसाल तर गावातील परंपरेनुसार निर्णय घेतला जातो. काही ठिकाणी फक्त साधे पूजन केले जाते, मोठा सोहळा टाळला जातो. घरात निधन झाले असेल तर जर घरातील कुणा अत्यंत जवळच्या व्यक्तीचे निधन यंदाच झाले असेल तर त्या घरात पुढील वर्षी गौरी बसवतात. यामागचा उद्देश हा की दुःख आणि शोकाच्या वातावरणात उत्सव साजरा करू नये. पण लक्षात ठेवा, देवी गौरी करुणामयी आहे. तुम्ही तिची फक्त प्रार्थना केली तरी ती स्वीकारते. गौरी प्रत्यक्ष बसवली नाही तरी फक्त फुलांनी दीप लावून मनोभावे नमन केले तरी देवी कृपा करते. श्रद्धा महत्वाची आहे, बाह्य प्रदर्शन नव्हे. म्हणूनच मित्रांनो, आपण बघितले, गौरी पूजनाच्या दिवशी केस धुतले तर उत्तम, नाही जमले तर मनःशुद्धी पुरेशी आहे. मासिक पाळी आली असेल तर मनोभावे नमन करा, पूजा इतरांनी केली तरी देवी प्रसन्न होते. सुतक आणि विटाळ असल्यास संपूर्ण परंपरेनुसार निर्णय घ्या, गरज असल्यास गौरी बसवणे पुढे ढकला. निधन अलीकडेच झाले असेल तर मोठा सोहळा न करता साधे पूजन करा किंवा फक्त प्रार्थना करा. गौरी म्हणजे माता. आई आपल्या लेकराच्या प्रत्येक परिस्थितीला समजून घेते. ती कधीही फक्त विधींच्या अटीवर प्रेम करत नाही. तुमची भक्ती, तुमचे मन, तुमचे निखळ प्रेम हाच तिच्यासाठी सर्वात मोठा नैवेद्य आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.